नमस्कार.
नमस्कार.
आपल्या स्टॉलचं नाव सांगा पहिल्यांदा.
Hnuman dosa centre.
Okay, आपला कधीपासून स्टॉल आहे इथं?
आपला 1990 पासून.
1990 पासून. बरं. काय काय मिळतं आपल्या स्टॉलवरती?
आपला dosa व्हरायटी स्पेशालिस्ट आपलं मिळते.
बर.
फर्स्ट सुरुवातीला आमचे dosa म्हणून चालू केला.
बर.
आता फार व्हरायटी म्हणजे 50-60 प्रकारचे dosa आपण बनवतो.
Okay okay.
टीचरांचा आपला फेमस dosa म्हणजे मोस्टली स्प्रिंग dosa म्हणून चालतंय.
ओके.
आता ते अपडेट केलेलं ते स्पेशल स्प्रिंग म्हणून dosa म्हणून, आणि Schezwan dosa, cheese onion dosa, Chinese dosa, palak paneer dosa, असं व्हरायटी ऑफ dosa आम्ही बनवतो.
बर. हां. बर.
टीचरांच्या लोकांचा आवडलेला dosa असतोय आपला.
ओके. डोसे साधारण किती प्रकार आहेत? म्हणजे टोटल बरीच व्हरायटी आहे तुमच्याकडे.
व्हरायटी म्हणजे 60 प्रकारचा dosa आपल्याला, 60 प्रकारचे dosa.
60 प्रकारचे आहेत. वा. बर. मग जास्त जाणारा dosa कुठला आहे आपल्या इथं?
जास्त मॅक्सिमम जाणारे म्हणजे सुरुवात केलेला आमचे नाव केलेलं dosa spring dosa.
Spring डोस्यामुळे सुरुवात झाली.
Spring dosa म्हणून सुरुवात झालं. ते पण आमची मामा म्हणजे आमची मम्मीचा लहान मामा म्हणून आम्ही त्यांचं प्रोडक्शन होतं ते, त्यांच्याकडून आम्ही करून ते स्प्रिंग dosa आम्ही सुरुवात केलेला आहे.
हां. बर. बर.
ऍक्च्युअली तिनंच म्हणजे फाउंडर म्हणजे तिनंच, म्हणून त्यांचं नाव सांगणं गरजेचं आहे.
ओके ओके ओके. अच्छा अच्छा.
<laughs>
म्हणजे मामांनी सुरुवात केली आहे.
मामाने सुरुवात केलेली.
Okay okay. मामांचा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद 100%.
<laughs> चालेल, जरा आपला सेटअप जरा दाखवा काय काय असेल.
Okay sir, please.
Okay. तर इकडं मित्रांनो सेटअप तुम्ही बघू शकता. या गाड्यामध्ये खूप छान स्वच्छता मेंटेन केलेली आहे आणि इथं dosa करायला चालू केला, तुम्ही बघू शकता. इथं स्प्रिंग dosa आता चालू आहे.
हा आपला स्प्रिंग dosa आहे. पलीकडे ते झालं स्पंज dosa,
इथं भाजी समोर बघू शकताय आणि ह्या चटण्या आहेत,
चटणी, मसाला,
आणि खोबऱ्याची चटणी आणि बाकीचे मसाले सगळे आहेत.
tomato chutney, tomato chutney,
ही tomato chutney आहे. okay. तर ह्या सगळ्या सेटअपमध्ये इथं आपल्या डोसे तयार होतात. आणि मित्रांनो आता नाश्त्याची जशी वेळ होईल तशी तुम्ही इथं बघू शकता हळूहळू गर्दी होत चालली आहे आणि इथं आपले सगळे पदार्थ आता रेडी केले जातात.
spring dosa काय स्पंज dosa
तर दादा तुमची एक स्पेशल जी डिश आहे ती आता आम्हाला करून दाखवा, आपण ती रेसिपी आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
करून देतो 100%. तुम्ही एक स्पेशल स्प्रिंग करून द्या. ते स्टफिंग आहे, स्टफिंग आपण वापरतो.
आता मित्रांनो आपण स्प्रिंग dosa बघतोय आणि ह्या सगळ्या स्टफिंग इथं ठेवलेलं आहे.
स्पेशल स्प्रिंगला आपण स्टफिंग वापरतो,
ओके ओके ओके. आता स्प्रिंग dosa करून दाखवतात दादा. हे जे बॅटर आहे ते बॅटर घरीच करून आणलेलं असेल.
त्या घरीच करून आणलं.
Okay okay
जरा प्लीज सर, जरा स्टफिंग घेतो.
ओके. आता हे
Special spring masala, we are putting the stuffing masala also.
okay Okay
Gobi, tomato, cabbage.
Okay. ही चटणी कसली घातली आता?
हे आपलं tomato chutney आणि आपला रेग्युलर चटणी.
ओके. आणि थोडंसं आता आलं टाकले,
हे थोडंसं आपलं हे शेजवान चटणी, शेजवान चटणी.
शेजवान चटणी टाकलेली आहे. ओके. तर मित्रांनो आता खूप फेमस इथली रेसिपी स्प्रिंग dosa बघतोय आपण आणि त्याचे स्टफिंग आता आपण बघितले मसाले टाकलेले.
ते आपला रेग्युलर dosa पार्सल
ओके. हा रेग्युलर dosa आता पार्सल केला जातोय आणि आता स्प्रिंग डोसाला कांदा टाकलेला आहे थोडा.
स्टफिंग आहे.
त्यानंतर सिमला मिरची, टोमॅटो टाकलेला आहे
टोमॅटो, कोबी, पत्ता कोबी,
आणि नंतर कोबी टाकलेली आहे. हे आता शेवटी नूडल्स टाकले जातील.
नूडल, मीठ,
चवीप्रमाणे मीठ, ते काय टाकले, जिरा,
जिरा, आपला मिरची पावडर
चटणी, ओके,
आणि आपला लोणी, बटर, लोणी, घी, वारणा घी, वारणा घी,
बटर टाकलेलं आहे. ओके, वारणा घी टाकलेलं आहे. तर मित्रांनो बरेच मसाले यामध्ये ऍड केलेत आणि तुम्ही बघू शकता हे सगळे स्प्रेड केले जातील. वा, तर छान पद्धतीने हे सगळे मसाले आता अप्लाय केले जातील आणि हा स्प्रिंग dosa आपल्यासमोर आता तयार होतोय. Okay,
जे नाव आपण दिलेलं special spring masala dosa
special spring dosa. Okay okay okay. तर दादा या स्पेशल स्प्रिंग डोसाचा काय रेट आहे?
130 रुपये आणि रेग्युलर स्प्रिंगचे 80 रुपये.
130 रुपये, 80 रुपये. ओके, तर मित्रांनो स्टफिंग वगैरे तुम्ही आता बघितलं, बरेच पदार्थ यामध्ये ऍड केले.
यात आता चीज आणि पनीर ॲड होणार.
ओके, अजून चीज आणि पनीर ऍड होतं.
घी आणि चीज आणि paneer, that is the final step.
okay, थोडंसं घी ऍड केलेलं आहे आता.
ये
आणि मित्रांनो बघू शकता शेवटी हे चीज आहे ते ऍड केलं जाते.
चीज,
वा, तर मित्रांनो याचा रेट आहे तो 130 रुपये आहे. आणि समोर आपल्या आता हा स्पेशल स्प्रिंग dosa तयार होतोय. वा, तर आता हे स्टफिंग, ओके, आता हे जे आहे ते पनीर किसून टाकलं जाते.
पनीर,
चीज जवळजवळ मेल्ट झाले आणि त्याच्यावरून आता हे पनीर टाकलं जाते. वा, आणि शेवटी पुन्हा एकदा त्यामध्ये घी ऍड केलं जाते.
घी
खूप मन लावून आणि बराच वेळ देऊन केलं जातं मित्रांनो.
आणि आपल्याला इडली पावडर, इडली पावडर ती पावडर शेवटला आपण
इडली पावडर टाकले. Okay okay okay. Gun powder वगैरे म्हणतो तसं आहे की काय हे वेगळी पावडर असे?
वेगळे वेगळे म्हणजे फुटाणाचं फ्राय करून आणि आपला उडीदचं फ्राय करून त्याला चटणी करून ते चटणी आपण स्पेशल वापरतो.
बर, ओके, हां, ओके ओके. ही कर्नाटकात मुख्य म्हणून केलं.
Already make it in Karnataka.
Okay, South Indian.
After totally South Indian food, that's why we have to make that chutney.
Okay okay.
<laughs>
मित्रांनो आता हा स्प्रिंग dosa आता रेडी आहे.
तिला आता फोल्ड करून we will do make it a biscuit piece.
Okay
छोटे छोटे पीसेस आपण करतो आपण.
ओके ओके
प्लेट घ्या. Now it is ready to eat.
okay. तर मित्रांनो आता ही प्लेट आता तयार आहे.
Okay sir, please.
तर हातात घ्या सर जरा. तर मित्रांनो, समोर बघू शकता, आता ही स्प्रिंग dosa आपल्या समोर तयार आहे. दादा, याची थोडी माहिती सांगा आणि रेट पण सांगा.
ते आपला स्पेशल स्प्रिंग नाव आपला आणि दर 130 रुपये.
बर. ओके.
आणि आता आपला ते व्हेज स्टफिंग होऊन त्या चीज पनीर ॲड करून ghee, butter, everything is add in this dosa.
हां. Okay.
It is very nice to eat dosa sir.
Okay sir, thank you. मित्रांनो, आता हा dosa तयार आहे आणि आता आपण टेस्ट करूयात. आपलं नाव सांगा जरा.
सुनील महादेव कोकरे,
आणि राहणार कुठले?
इचलकरंजी.
बरं, इचलकरंजीच आहे. साधारण 35 वर्ष झालं तुम्ही येत आहे, पण आल्यानंतर तुम्ही काय टेस्ट करणं पसंत करता जास्ती?
त्यांचे सगळेच आयटम प्रसिद्ध आहेत.
सगळेच आयटम प्रसिद्ध आहेत.
नावं ठेवण्याचा कुठलाच आयटम नाही.
बर.
पोट भरायचं झालं तर स्प्रिंग घ्यायचं, लाईटली खायचं झालं तर घी dosa घ्यायचं,
हा. बर, आता आपल्या भुकेवरती अवलंबून आहे.
लवली dosa आहे.
ओके.
तुम्ही जसं काय माग म्हणजे किती भुकावून आलाय त्यावर त्यांचे डोसे प्रकार आहेत.
हा. बर.
डोश्याचे जवळजवळ 80 का 90 प्रकार आहेत त्यांच्याकडे.
बरोबर.
काय फार ते हनीमून dosa पण यांच्याकडे आहे. हनीमून
<laughs> हनीमून dosa पण आहे.
काय हनुमान, हनुमान नाही, हनीमून, हनीमून,
बर. हा, हनीमून. अच्छा.
नाही, आणि मग लोकांसाठी ते.
<laughs>
हनुमान dosa नाव आहे.
हा, पण तुम्ही हनीमून dosa म्हणताय. अच्छा.
हनीमून dosa पण यांच्याकडे आहे.
बर बर बर.
सगळ्यात मोठा कारागीर तो
बर.
विशाल भोसले
हनुमान डोस्याचा करता करविता
ओके. हा. ओके ओके.
मेन कार्यकर्ता.
हे होणार आहेत, म्हणजे मालक आहेत दोन, तर एकमेव काम करणार तो.
हा हा हा. बरोबर.
आणि त्याच्या हाताला जी चव आहे ते पोरग असं लहान असताना इथं आलं, त्यांनी लहानाचं मोठं त्याला करून आज टोटल सांभाळतात त्याला.
बरोबर. बरोबर.
त्याचं जीवन उभा केलं, त्याचं लग्न झालं, बाल बच्चे झाले सगळे. तर आज एकनिष्ठ त्यांच्यापाशी काम करतो, म्हणजे एवढे वर्ष काम करतोय.
बरोबर.
आज मला वाटतं तो पण मला वाटतं 35 वर्ष आले असतील,
झालं 100%.
बरोबर.
30-35 वर्ष, म्हणजे 5 का 6 वर्ष असल्या पण इकडे येतो त्यांच्यापाशी.
बरोबर. तर दादा, आता इथं
आणि एवढे वर्ष त्याला सांभाळतात ते, त्या दिवशी म्हणजे मालक आणि त्याला ते ह्याच्याप्रमाणे नाही सांभाळत,
हा. बॉन्डिंग आहे तसं.
ठीक आहे.
मालकच म्हणून त्याला सांभाळतात.
बरोबर. साहेब, आता इचलकरंजीकरांना काय सांगाल तुम्ही किंवा आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
इचलकरंजीना सगळ्यांनाच माहित आहे हनुमान dosa हा काय आहे, इचलकरंजी सगळ्यांनाच माहित आहे.
बरोबर.
काय बाहेरच्यांना पण सांगतो, एक वेळ इचलकरंजीला तुम्ही आला, एक वेळ इचलकरंजी येऊन सुंदरबागेला आला तर हनुमान डोसाला एकदा भेट द्या.
हा. ओके सर.
कारण डोश्यातले प्रकार आणि dosa म्हणजे काय, हे लोणी dosa बिसा ही गावभर फिरतात असला नव्हे.
बरोबर. हा हा.
dosa काय खायचा, कसा खायचा, ताकदीत कसं, याचे प्रोटीन काय, विटॅमिन काय, लक्षात काय, हा ह्या डोशातनं काय काय घटक मिळतात.
हा, सगळा अभ्यास आहे. हं.
उडीद, तांदूळ हे आंबवून तयार केलेलं पीठ असतं.
बरोबर
बटाटा बिटाटा भाजी जी त्यांची ह्याच्यामध्ये सगळं फ्रेश आणि रोज ताजं बनवायचं. जेवढं लागेल तेवढंच आता बनवायचं.
बरोबर
असं नाही की बा बनवायचं, ठेवायचं, आणायचं, असला प्रकार नाही.
बरोबर. सगळं फ्रेश असतं.
आता इथे सपत आलं तर किचनला ऑर्डर देतात, भाजी सपले, चटणी सपली, ते तिथे एक कुक आहेत मोठे, ते बनवून आहे ना लगेच सप्लाय करतात. एक अर्धा तास, 20 मिनिटं, 30 मिनिटात फ्रेश काय मिळते ते आपल्याला इथं फ्रेश मिळणार.
बरोबर. Okay sir, thank you.
आणि आपला ब्रांच आपला तोरा चौकला पण एक ब्रांच आहे इथे इच्छा आणि इच्छा एक फ्रँचायझी पण दिलेलो आपण.
ओके ओके. आता सांगलीच्या प्रेक्षकांना तुमचा सांगलीतला कुठला पत्ता असेल तर तो पण सांगा.
सांगलीतलं आपलं हनुमान एक्झिक्युटिव्ह म्हणून हॉटेल आहे आपला,
सांगलीत पण हनुमान dosa आहे ना,
बर.
आपला काँग्रेस कमिटी समोर.
काँग्रेस कमिटी समोर.
बरोबर. ओके. सगळी रेसिपी मित्रांनो आता आपण बघितली आहे कशा पद्धतीने केली जाते. तर ह्या डोस्याचा रेट आहे तो 130 रुपये आहे.
पण क्राऊडला आपण करू शकत नाही, त्यांचं शूटिंग पण होत नाही, आपलं काम पण होत नाही.
मित्रांनो हनुमान dosa याची ही सिग्नेचर डिश म्हणायला हरकत नाही आहे, कारण खूप मन लावून आणि बराच वेळ देऊन आता एक रेसिपी आपल्याला त्यांनी करून दाखवली आणि दादांनी सांगितले की यांच्या मामांनी सुरुवात केला होता ह्या स्टॉलची आणि त्यापासून प्रगती करत करत बरेच स्टॉल यांनी आता तयार केले.
असं निवांत जरा बरं आहे.
स्पेशली आता आपण इचलकरंजीच्या खाऊ गलीला म्हणजे सुंदर बागेपाशी आलोय आणि इथंच आपण हनुमान dosa सेंटरला भेट दिली आणि आता आपण पदार्थ टेस्ट करून बघूयात.
पार्सल ना
तर जरा एक मिनिट, इथलं स्टफिंग दाखवूया, क्लोजअप जरा दाखवा जरा. मित्रांनो इथं बघू शकता चीज, पनीर आणि बाकी सगळे मसाले त्यामध्ये स्टफ केलेले आहेत. आणि आपण आता tomato chutney सोबत टेस्ट करून बघूयात.
हे कुठं पडलं का खाली? तिथं काय की पुढे मिळेल की काय सांगता?
वा
हे घ्या
मित्रांनो, चटणी, tomato chutney जबरदस्त आहे. आता
ठाकूरदास.
खोबऱ्याची चटणी जरा ट्राय करून बघूयात आपण. हे खोबऱ्याच्या चटणीमध्ये मित्रांनो स्पेशली चण्याच्या डाळीचं प्रमाण जास्त दिसते मला आणि टिपिकल साऊथ इंडियन जशी चटणी असते तशा पद्धतीची आहे चटणी. आपण जरा टेस्ट करून बघूयात पुन्हा एकदा.
हे स्प्रिंग मसाला आमच्या मामाचं हे केलं ना, सुब्राज मामा की नाही, कोयला बाबींच्या वडील आहे की नाही, त्यांनाच ते पहिला पहिला त्यांना चॉईस केलं, ते
वा, अतिशय युनिक मित्रांनो.
बाकी सगळं आपण केलेलं.
शेंगदाण्याची चटणी जी आहे, खोबऱ्याची चटणी आहे, तिची चव अतिशय ग्रेट आहे.
सुरुवात त्यांच्याकडून ते स्प्रिंग dosa सुरुवात झालाय. चला म्हणलं
सगळे पदार्थ अगदी भरपूर प्रमाणात घातलेले आहेत, योग्य प्रमाणात घातलेत. ओनर जे आहेत ते मूळचे साऊथ इंडियन असल्यामुळं अगदी सगळे पदार्थ जे तुम्हाला खायला मिळतील ते ऑथेंटिक साऊथ इंडियन असतील याची मी नक्की खात्री देतो. आणि टेस्ट सुद्धा एकदम जबरदस्त आहे, अगदी साऊथ इंडियन पदार्थांसारखीच आहे.
काच घेतला घेतला आपण हा दिला ना. हा काय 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 चाललं काहीतरी
वा, अतिशय युनिक मित्रांनो. जेव्हा कधी तुम्ही मित्रांनो या स्पॉटवरती याल, खाऊ गल्लीपती जेव्हा इचलकरंजी याल तेव्हा हनुमान डोसाला तुम्ही भेट द्यायला विसरू नका.
त्यांच्या इच्छा ते करायचं आहे, हे सांगून पाठवते ती लोक येतात, करा चाललं घ्या नको आता चाय पाणी झालं घे.
तिथले सगळेच पदार्थ मित्रांनो युनिक आहेत आणि स्पेशल आता स्प्रिंग dosa आपण घेतला होता, अतिशय जबरदस्त टेस्ट आहे. स्प्रिंग dosa टेस्ट कराच, पण बाकीचे पदार्थ जे आहेत ते देखील टेस्ट करा.
स्प्रिंग मग
तवा पहिल्यांदा क्लीन करून घेतला.
कस्टमरला तर आता बॅटर घेतलेलं आहे लोणी डोस्यासाठी.
Davangere loni dosa.
Okay, Davangere loni dosa आता समोर बघतोय आपण.
आता हे दोन dosa आपला रेग्युलर आपला कस्टमरला बनवा.
तर मित्रांनो बघू शकता, इथं समोर खूप छान अशी जाळी पडलेली आहे डोस्याला. चांगलं फर्मेंट झालेलं आहे पीठ.
हे आपला रेग्युलर masala dosa. हे आज आपण आता लोणी वापरतो आपण.
रेग्युलर मसाला. ओके, आता याच्यावरती लोणी टाकलं जाईल. मित्रांनो, जे काही पदार्थ मिळतात ते सगळे ऑथेंटिक साऊथ इंडियन असल्यामुळं तिथे तुम्ही एकदा सगळे पदार्थ टेस्ट करायला हरकत नाही आहे. लोणी टाकलेलं आहे आता आणि इकडं रेग्युलर ऑइल टाकलं, ते रेग्युलर डोसे.
हे रेग्युलर ऑइल, ऑइलवाला dosa.
ओके, तर एका वेळी मित्रांनो बघू शकता हे 3 डोसे लावण्याइतपत मोठा असा तवा आहे.
ऍक्च्युली तवा मोठी 6 बनवू शकतो आपण.
ओके ओके ओके, जशी ऑर्डर येईल तसं ते.
आता 3 आता सुरू आहे. ऑर्डर येईल तसं ते आपण.
ओके,
ओके सर, welcome sir.
तर dosa आता पलटलाय
या या. काय तुम्ही सांगा, फोन करा तुम्ही.
आणि लोणी टाकलं जातं याच्यात. आता मित्रांनो हे प्लेन dosa जो आहे तो तयार झाला आहे आणि लोणी dosa देखील आपला तयार झाला आहे. समोर बघू शकता एका बाजूने तयार झाला आहे.
जरा एक प्लेट निघा आपण dosa.
आता प्लेटिंग करायचं काम सुरू होईल आणि डोसे आता दिले जातील. तर हे रेग्युलर डोसाला खोबऱ्याची चटणी, tomato chutney आणि भाजी दिलेली आहे.
भाजी टोमॅटोच्या भाजी.
समोर बघू शकता इथं भाजी पण दिलेली आहे.
अच्छा.
मित्रांनो लोणी dosa आपला आता तयार झाला आहे. याला खोबऱ्याची चटणी, tomato chutney आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा थोडंसं बटर टाकलंय आणि हा प्लेटमध्ये आता वेगळा काढला जाईल. ओके, पुन्हा एकदा थोडंसं लोणी टाकलं आणि हा लोणी dosa आता तयार आहे आपल्यासमोर. तर मित्रांनो हनुमान डोसाला आता जस्ट आलो होतो पण आणि इचलकरंजीच्या सुंदर बागेच्या शेजारीच यांचं स्टॉल आहे. ओनर आहेत नायडू, राजकुमार नायडू सर.
राजकुमार नायडू.
तर जरा आपल्या स्टॉलबद्दल माहिती आणि कधीपासून सुरू झालं होतं, बाकी सगळी हिस्ट्री सांगा थोडी.
1990 पासून सुरुवात झाला सर आपला.
ओके.
आपल्या डोसाच्या म्हणजे आपलं प्रसिद्ध झाला आपण. पण आम्ही इथं म्हणजे ऍक्च्युअली फाउंडर पण आमचे अंकल आणि आमचे आई वडील पण आहे.
बर.
आमच्या मम्मीचं यात भरपूर आमचे कष्ट पण घेतलेलं आहे.
अच्छा
ते कष्ट घेऊन तिने आपल्याला हे धंदा शिकवला तिने, तुम्ही धंदा करणं गरजेचं म्हणून आम्ही त्या धंदा सुरू करून आज त्यांच्या नावामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आज हनुमान dosa म्हटलं आम्ही इतकं म्हणजे फेमस, म्हणजे लोक ओळखून येतात आम्हाला, ओळखून खायला यायला पाहिजे.
अच्छा. ओळखत ओळखत येतात. हा हा.
कर्नाटकपासून येतात, मुंबई पुण्यापासून येतात, खायला लोक येतात आणि खाऊन खुश होत आहेत.
आता टिपिकली जे पदार्थ सगळे टेस्ट केले ते टिपिकल साऊथ इंडियन पद्धतीचे चव आहे सगळी.
तो totally we are making South Indian food sir.
त्या महाराष्ट्रात तुम्ही आल्यानंतर काही त्यामध्ये भेसळ झाले असं नाही आहे.
त्यात काय फरक केला त्यात फरक केला नाही.
हा, त्यामध्ये कुठली फरक नाही आहे.
म्हणजे कसं आहे, समथिंग डिफरंट लोकांना खायला पाहिजे, म्हणून ते प्युअर साऊथ इंडियन आपण द्यायची इच्छा होती आपला, ती इच्छा होती ते आपण केलं आपण.
टिपिकली मला ही चटणी जास्त आवडली खोबऱ्याची.
चटणी, ओके सर.
त्यामध्ये चण्याच्या डाळीचं प्रमाण थोडंसं जास्त वाटलं.
चण्याच्या डाळ असतोय, खोबरे पण असतोय आणि मिरची पावडर, सॉरी आपल्या मिरची चिल्ली बारीक मॅडम त्यात आणि बाकीचं काय तू थोडंसं कोथिंबीर जरा घालून या चटणी आपण स्पेशल बनवलं असतं, म्हणून आपलं हे चटणी म्हणजे कुठेही आपल्याला मिळत नाही, ही माझी गॅरंटी तुम्हाला सांगतो.
बारीक बारीक स्पेशल घरी बनवले. बरोबर. आणि ठीक आहे थोडी आणि चवीला एकदम ग्रेट आहे.
चलो, Okay sir.
मला तर एकदम चटणी खूप छान वाटली याची. आता स्प्रिंग dosa घेतला होता तो तर ग्रेटच आहे आणि बाकीचे सगळे पदार्थ जवळजवळ 60 प्रकारचे डोसे आहेत आणि सगळे घेणं आपल्याला शक्य नाही आता.
<laughs>
तर सगळे दादांनी आता सांगितलं की 60 डोसे आहेत. जसं जसं तुम्ही एखाद्या वेळेस याल तेव्हा वेगवेगळे प्रकारचे डोसे तुम्ही इथं ट्राय करा.
यात आणि आपला दावणगिरी लोणी dosa पण आपण सुरू केलेला आहे.
सुरू केलेलं आहे.
आता काय ट्रेंड काय चालू आहे, आता दावणगिरी लोणी dosa सुरू आहे. म्हणजे दावणगिरी लोणी ते बेन्नी dosa म्हणतात, इथं दावणगिरी लोण dosa म्हणतात. ते पण आपण कन्सेप्ट आपला आहे, ते पण लोक इच्छेने खातात.
चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो इथं या आणि सगळे पदार्थ टेस्ट करा. भेटूयात अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. इचलकरंजीमध्ये आता आपण व्हिडिओ सुरू केलेत आणि इथले चांगले चांगले पदार्थ तुम्ही सुचवा. जसा हा पदार्थ, हा ठिकाण आपल्याला आपल्या मित्रांनी इचलकरंजी सुचवला त्याप्रमाणे आम्हाला ठिकाणं सुचवा, तिथे येऊन आम्ही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. आणि दादांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे food with Amol Sadkar channel तर्फे पहिल्यांदा मी आभार मानतो तुमचे.
Thank you sir, thank you very much sir, welcome.
आणि Thank you.
Thank you sir.
तर मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
<laughs> अवश्य अवश्य.
तोपर्यंत राम राम.
Thank you sir, welcome.